ठरलं तर मग या मालिकेच्या 28 ऑगस्टच्या भागामध्ये घरामध्ये सगळेजण अगदी जन्माष्टमीच्या तयारीला लागलेले असतात. अगदी पुरुषांपासून सगळ्या बायका डेकोरेशन, वस्त्र, हार या सगळ्या तयारीत लागलेल्या असतात. अस्मिता आणि प्रिया या दोघी जणी मात्र मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसलेल्या असतात. ही गोष्ट ज्या वेळेला कल्पनाच्या लक्षात येते, कल्पना अस्मिताला म्हणते, अस्मिता काय त्या मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसलेस, लवकरात लवकर इकडे ये, मला मदतीची गरज आहे. यावरती अस्मिता म्हणते, हो हो अगं मी तुला विचारायला येणारच होते की तुला काही मदत हवे का, असं म्हणत अस्मिता चिडचिड करत इकडे उठते. कल्पना म्हणते, ये लवकर. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, अगं हे बघ वस्त्र कसं झाले कल्पना. कल्पना म्हणते, हो पूर्णाई तुम्ही केलं म्हणजे छानच झालं असणार. तोपर्यंत विमल येते आणि म्हणते, ते सगळं काम नंतर करा, आधी गरमागरम सगळ्यांनी चहा घ्या बरं, असं म्हणत विमल सगळ्यांना चहा देते. अस्मिता काम करण्यासाठी येते. इकडे रविराज आणि आता प्रताप, अश्विन हे सगळं डेकोरेशन करत असतानाच आता सायली आता प्रतिमाला घेऊन खाली येते. प्रतिमा इकडे सगळीकडे पाहायला लागते आणि छानपैकी आता ती इकडे तिकडे पाहते आणि सगळं डेकोरेशन बघून प्रतिमाला खूपच आनंद होतो. त्यावरती सायली म्हणते, कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव आहे ना, त्यासाठी सगळेजण तयारी करतायत, म्हणजे तुम्हाला मदत करायला आवडेल का की तुम्ही नुसतं बसून बघाल? तर प्रतिमा सांगते, मी इकडे बसते आणि बघते. सायली म्हणते, ठीक आहे, पण कसं आहे ना, या दिवशी जितके मदतीचे हात असतील ना तितके कमी पडतात, तुम्ही काही मदत केलीत तर बरं झालं असतं. यावरती प्रतिमा काय मदत करू असं विचारलं असता सायली म्हणते, तुम्ही बाळकृष्णासाठी हार कराल का? यावरती प्रतिमा मानेनेच होकार देते आणि बाळकृष्णासाठी हार करण्यासाठी ती आता लगेचच बसते. मग सायली तिला हार करण्याचं सगळं सामान देते आणि प्रतिमा हार करायला बसते. प्रिया एकटीच बसून छानपैकी कॉफी पित असते. तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये असतो. रूममध्ये तो आता डायरी घेतो आणि आता Mrs Sayali Arjun Subhedar, Arjun Subhedar reporting असं म्हणत तो आता म्हणतो, आजपासून मला दिनचरा जाऊ दे, स्केड्यूल बनवायचं आहे असं म्हणत तो आता डायरी लिहून त्याच्यामध्ये काय काय आपलं दिवसभराची दिनचर्या आहे, दिवसभर आपण कुठे जाणार, काय करणार या सगळ्याबद्दल आता मात्र लिहित असतो. त्याच वेळेला अर्जुन आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यापासून आपण झोपेपर्यंत कुठे जाणार हे सगळं लिहून सायलीला देऊन तिला रिपोर्टिंग करण्याची तयारी करतो. याच वेळेला आता इकडे खाली सगळेजण तयारी करत असतात. प्रिया मात्र अर्जुन कधी खाली येतो याची वाट पाहत असते. अर्जुन डायरी हातात घेऊन खाली येतो. प्रिया हे सगळं पाहते. प्रियाने ते पाहिल्यावरती धावत पळत अर्जुनला भेटण्यासाठी ती जाणार, तितक्यात सायली मध्ये येते आणि ती अर्जुनकडे पाहते आणि रागारागात तिच्याकडे पाहायला लागते. तर आता अर्जुन म्हणतो, काय ग, काय काय झालं, इतक्या रागामध्ये काय पाहताय? यावरती सायली सांगते, आज घरामध्ये जन्माष्टमीचा उत्सव आहे आणि तुम्ही चाललात तरी कुठे? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, ही माझी दिनचर्या, याच्यात लिहिलेलं आहे की मी पेनड्राईव्ह आणण्यासाठी माझ्या कारपर्यंत चाललोय, तिकडून पेनड्राईव्ह घेऊन मी इकडे परत येणार आहे. असं म्हटल्यावरती सायली हसायला लागते. अर्जुन सरांनी आपला दिनचर्येचा म्हणजे जो आपण अट ठेवलेली आहे ती अट पूर्णपणे पाळली हे बघून सायलीला खूपच आनंद झालेला असतो. असं म्हटल्यावरती सायली त्याला बाहेर जाण्यासाठी परमिशन देते आणि अर्जुन ज्या वेळेला बाहेर जायला निघतो तेव्हा लगेचच प्रिया उठून अर्जुनच्या मागोमाग त्याच्या पाठीपाठी जायला लागते. तोपर्यंत सायली आता प्रियाचा हात पकडते आणि प्रिया, अगं कुठे चाललीस तू? म्हणजे आज तर तुझ्या मदतीची गरज आहे. काय पूर्णाजी, म्हणजे आज जितके मदतीचे हात असले तितके कमीच आहेत की नाही? प्रियाला काहीतरी काम असेलच ना? पूर्णाजी म्हणते, हो तर आजच्या दिवसाला मदत कितीही असली तरी सुद्धा कमीच असते. चल तन्वी ये लवकर, तू सुद्धा मदतीला लाग. यावरती अश्विन म्हणतो, हो हो लवकर ये, कारण तुझ्या मदतीशिवाय कार्यक्रम काही पूर्ण होणार नाही, जमतं ना तुला सगळं. यावरती रविराज म्हणतात, ए अश्विन, माझ्या मुलीची थट्टा मस्करी करू नकोस बरं का, तिला सुद्धा सगळी कामं जमतात, तुला माहिती आहे का? म्हणजे आमच्या घरी सुद्धा छान रांगोळी काढलेली एकटीने तिने, तुला माहित नाहीये, मनावरती घेतलं ना तर ती काहीही करू शकते. असं म्हणत रविराज आता इकडे प्रियाची बाजू घेऊन अश्विनला खोटं खोटं ओरडत असतात. तोपर्यंत प्रताप आणि आता रविराज यांच्यामध्ये गप्पा सुरू होतात. त्यावरती प्रताप म्हणतो, कसं आहे ना, यावेळेला सगळे सणवार खूपच छान गेले आणि आजचा हा सण तर खूपच छान प्रतिमा असल्यामुळे आपल्याला या सगळ्यामध्ये एक वेगळाच उत्साह आलेला आहे. रविराज म्हणतात, हो, घरामध्ये सण उत्सव हे सगळं असलं ना की एक पॉझिटिव्ह वातावरण असतं आणि आपल्या घरामध्ये आज छानपैकी पॉझिटिव्ह वातावरण आहे. असं म्हणत दोघंजण आता सगळे हे पाहत असतात. तोपर्यंत प्रिया आता तिकडे या सगळ्यांचं बोलणं ऐकत असते आणि तोपर्यंत सायली सुद्धा आलेली असते. तर अश्विन म्हणतो, आठवते ना गेल्या वर्षीचा दहीकाला सायली वहिनीने काय धमाल केली होती, सायली वहिनीने कसली जबरदस्त दहीहंडी फोडलेली, म्हणजे कुणालाही न सांगता सवरता सरसर सरसर वरती चढली आणि दहीहंडी फोडली सुद्धा. सायली म्हणते, हो ना, यावर्षी सुद्धा जर पूर्णाजी मला म्हणाल्या तर नक्कीच मी दहीहंडी फोडेन. पूर्णाजी म्हणते, तर काय दरवेळेला काही मुलानेच दहीहंडी फोडावी असं आहे का, सुनामी सुद्धा फोडलेली चालतेच की. सायली म्हणते, यावर्षी ठीक आहे, पण गेल्या वर्षी मला काय झालं होतं माहित नाही, मी तडक बाहेर आले, वरती चढले आणि हंडी फोडूनच टाकली. सगळेजण हसायला लागतात. अश्विन म्हणतो, हा धमाका आज सुद्धा व्हायला पाहिजे बरं का वहिनी. आता प्रियाला ही नेमकी संधी वाटते, म्हणजे प्रियाला कधीपासून नागराजने सांगितलेलंच असतं की लवकरात लवकर प्रतिमाला एकटं असण्याचा तू आम्हाला तो दिवस सांग किंवा तो कधी होईल हे सांग, कारण या सगळ्यामध्ये प्रतिमा एकटी असताना तिला संपवायचं आहे. मग प्रिया विचार करते, मला असं वाटते हाच तो योग्य दिवस आहे, कारण या वेळेला आता इकडे हिच्या आजूबाजूला प्रतिमाच्या कुणीच नसणार आहे, कारण कसंही झालं तरी सगळ्यांची नजर सायलीकडे असणार, सगळेजण असणार आहेत त्या बिझी ह्याच्यामध्ये. त्यामुळे हीच वेळ आहे, मला नागराजला फोन करून कळवलं पाहिजे की हीच ती वेळ आहे, तीच वेळ तुम्ही साधा आणि या सगळ्यामध्ये प्रतिमाचा गेम करा. इकडे अर्जुनला मात्र आपले जुने क्षण आठवायला लागतात. अर्जुन ते क्षण एन्जॉय करत असतो. सायली ज्या वेळेला दहीहंडी फोडत असते त्यावेळेचे क्षण त्याला आठवतात आणि अर्जुन पूर्णपणे भूतकाळामध्ये हरवून जातो. आणि त्याच वेळेला अर्जुन विचार करतो तोच क्षण गेल्या वर्षीचा दहीहंडी फोडल्याचा, त्याच वेळेला कुचकुच होत आहे म्हणजे काय असतं, मनामध्ये हे कसं होतं, प्रेमाची भावना कशी जागी होते हेच मला गेल्या वर्षी कळलं होतं. तो क्षण मी कसा बरं विसरेन मिसेस सायली, असं म्हणत अर्जुन ज्या वेळेला सायलीच्या वर्षभरापूर्वी प्रेमात पडला होता तो क्षण त्याला आठवतो आणि त्याच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. प्रिया विचार करते, आत्ता मला वेळ घालवून चालणार नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला नागराजला फोन करून सगळं सांगायलाच पाहिजे, कारण हीच ती संधी आहे ज्या संधीची नागराज महिपती वाट पाहतो आहे. लगेच प्रिया नागराजला फोन करण्यासाठी एका बाजूला येते आणि नागराजला फोन लावते. नागराज म्हणतो, बोल, म्हणजे फुकटचं सगळं चाललंय तुझं, तुला ना कोणतीही बातमी द्यायची असेल तर नेहमी नरकांडीच लावत असते, आता फोन सुद्धा काय सांगायला केलेला आहेस? मागच्या वेळेला रक्षाबंधनच्या दिवशी प्रतिमा सगळ्यांच्या सोबत असेल, हे नको ते नको, अगं मग तिकडे बसून तुझं काम काय, योग्य वेळ ही नाही पण योग्य वेळ कोणती हे तरी सांगत जा तू. यावरती प्रिया म्हणते, अहो किती बोलताय, मी जे बोलते ते तरी ऐका. उद्या दहीहंडीचा प्रोग्राम असेल सुभेदारांच्या घरामध्ये, सगळ्यांचं लक्ष सुभेदारांचं दहीहंडीवरती असणार आहे, तिकडेच सगळेजण एन्जॉय करत असतील आणि हीच ती वेळ आहे जी वेळ आपल्याला साधायला पाहिजे, हीच वेळ साधून आपण प्रतिमाचा कार्यक्रम करू शकतो. नागराज म्हणतो, काय काय, थांब थांब, तू ना परत एकदा बोल बरं, असं म्हणत नागराज फोन स्पीकरवरती टाकतो. प्रिया म्हणते, परत काय बोल, परत काय बोल, तुम्हाला एकदा सांगून कळत नाही का, इकडे जेमतेम लपून छपून तुमच्याशी मी बोलत आहे. नागराज म्हणतो, बोल परत बोल. मग प्रिया सगळं तेच सांगते की सुभेदारांच्या घरामध्ये हंडीचा कार्यक्रम आहे, सगळे तिकडे बिझी असतील, प्रतिमाचा कार्यक्रम करण्यासाठी हीच संधी आहे. स्पीकरवरती फोन टाकल्यामुळे महिपत सुद्धा हे सगळं ऐकतो आणि त्यानंतर प्रिया म्हणते, पण बघा, असं म्हणत प्रिया पुढे काही सूचना देणार तोपर्यंत महिपत फोन कट करतो. प्रिया चिडते, म्हणजे ह्यांना माहिती मिळाल्यावरती झालं, माझी गरज संपली, किती स्वार्थी आहे हा माणूस, असं म्हणत प्रिया चिडचिड करते. मग मात्र नागराज इकडे फोन ठेवतो आणि आता तो महिपतला सांगतो, बघितलं का, म्हणजे प्रियाने जी माहिती दिली ना त्या माहितीच्या आधारे उद्याच्या उद्या आपल्याला प्रतिमाचा कार्यक्रम करायला पाहिजे, ही वेळ घालवता नाही, कारण मुळातच ती मूर्ख प्रिया इतकी अलर्टच नाहीये की या सगळ्यामध्ये ती आपल्याला योग्य माहिती देऊ शकेल. आता तोपर्यंत प्रिया चिडलेली असते, ह्या नागराजला ना पक्का स्वार्थी आहे. तोपर्यंत आता घरामध्ये इकडे सगळेजण पूजेची तयारी करत असतात. पूजेची तयारी करत असताना सायली प्रतिमाकडे येते आणि प्रतिमा आत्या, मी आता ना पूजा झाल्यावरती छानपैकी पाळणा म्हणणार आहे, तर तुम्ही माझ्या बाजूला बसाल का? प्रतिमा आधी नकार देते. त्यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या या ना, नुसतं माझ्या बाजूला बसा, बाकी काही करू नका. असं म्हणत सायली प्रतिमाला आता पाळणा म्हणण्यासाठी आपल्या बाजूला बसायला सांगते आणि प्रतिमा आधी हो नाही हो नाही करता करता फायनली तयार होते. प्रतिमाला एका ठिकाणी बसवल्यावरती सायली म्हणते, आई या ना, तुम्ही पूजा करा ना. यावरती कल्पना म्हणते, हे बघ सायली, तू पूजा करायची, गेल्या वर्षीपासून हा मान तुला मिळालाय की नाही, त्यामुळे पूजा ही तूच करायची. असं म्हणत कल्पना सायलीला पूजा करायला सांगते. मग सायली पूजा करते, तिच्या बाजूला प्रतिमा बसते. गुरुजी जसं जसं सांगतील तसं सायली आता कृष्ण जन्माची पूजा करत असते. छानपैकी इकडे मंगलमय वातावरण असतं. रविराज, प्रताप, अश्विन, अर्जुन सगळेच जण या पूजेमध्ये सामील होत असतात. मग अर्जुन आता इकडे सायलीच्या बाजूला येऊन बसतो आणि जोडीने दोघांचं पूजन संपन्न होतं. फायनली पूजन संपन्न झाल्यावरती सायली आता छानपैकी पाळणा गायला लागते. हले हा नंदा घरी पाळणा असं सुंदर आता सायली छानपैकी गाणं म्हणत पाळणा गात असते. प्रतिमा तल्लीन होऊन हे सगळं ऐकत असते. पण पाळणा गात असताना मध्येच प्रतिमा उठते. प्रतिमा का उठली म्हणून सगळ्यांच्या नजरा तिकडेच वळतात. तोपर्यंत आता इकडे विमल प्रतिमाला नक्की काय पाहिजे आहे, प्रतिमा किचनमध्ये का गेली हे पाहण्यासाठी ज्या वेळेला आता पुढे पुढे ती जाणार तर पूर्णाजी तिला हातानेच खूण करते, थांब विमल, ती काय करते बघूया आपण. असं म्हणत प्रतिमाला जे करायचंय ते करू दे, तू काही तिकडे लुडबुड करायला जाऊ नको. असं म्हणत प्रतिमा काय करते हे पाहण्यासाठी पूर्णाजी आणि घरातले सगळे उत्सुकच असतात. त्यामुळे प्रतिमा आता मात्र इकडे किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती प्रतिमा आता छानपैकी पोहे आणि याचा सगळ्याचा प्रसाद तयार करते. जे दरवर्षी प्रतिमा करायची ते तिला बरोबर आठवलेलं असतं आणि बरोबर ते सगळं करण्यासाठी प्रतिमा किचनमध्ये येते. पद्धतशीर त्याच प्रकारचा बरोबर प्रसाद बनवते आणि आता तो प्रसाद घेऊन नैवेद्य दाखवण्यासाठी ती पुन्हा एकदा इकडे जिथे पूजा चालू आहे तिकडे सायलीच्या बाजूला येऊन बसते. रविराज, प्रताप, पूर्णाजी, कल्पना हे सगळं पाहत असतात आणि ही स्मृती विसरली तरी सुद्धा परंपरा, रीती रिवाज हे सगळं काहीही विसरलेली नाहीये हे बघून सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. सगळेजण प्रतिमाकडे पाहत असताना प्रतिमा छानपैकी दूध गरम करते आणि ज्या पद्धतीने पारंपरिक प्रसाद बनवला जातो तसा प्रसाद बनवते, छानपैकी मिक्स करते आणि तो प्रसाद घेऊन सायली जिकडे बसली आहे तिकडे आता येते. सायलीचा पाळणा छान चालू असतो. सगळेजण पाळणा एन्जॉय करत असतात. तोपर्यंत प्रतिमा प्रसाद घेऊन आल्यावरती सायली पाहते आणि सायलीला खूपच आनंद होतो. म्हणजे प्रतिमा त्या स्वतःहून प्रसाद करायला गेल्या यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट सुभेदार परिवारासाठी काय असणार असते. मग प्रतिमा प्रसाद आणून ठेवते, सायली तिचा पाळणा पूर्ण करते. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पूजन पूर्ण होतं. कृष्ण जन्माष्टमीची सगळी पूजा संपन्न होते. कृष्ण जन्माची वेळ येते आणि सायली प्रार्थना करते की माझ्या कुटुंबावरती कोणतंही संकट नको येऊ दे, माझ्या कुटुंबावरती प्रत्येक येणारं संकट झेलण्याची मला संधी दे आणि त्याचप्रमाणे प्रतिमा आत्यांची स्मृती लवकरात लवकर परत येऊ दे, जेणेकरून सगळे सुभेदार आनंदात होतील. असं म्हणत सायली प्रार्थना करत असते की लवकरात लवकर प्रतिमा बरी होऊ दे. तोपर्यंत इकडे आता महिपती आणि नागराज या दोघांनी प्लॅन केलेला असतो प्रतिमाला मारण्याचा. त्यावेळेला सुभेदारांच्या घरचं सगळं रूपरेषा त्या माणसाला समजावून सांगत इकडे आता महिपत म्हणतो, हे बघ हा फोटो, हीच ती बाई आहे, हिलाच तुला मारायचं आहे आणि एक लक्षात ठेव, काम अगदी परफेक्ट झालं पाहिजे, तुझी जी काही रक्कम आहे ती रक्कम तुला मिळणार आहे. यावरती तो गुंड म्हणतो, पण नागराज शेठ म्हटले होते की ही बाई काही बाहेर पडत नाही, त्यामुळे तिला घरात घुसून मारावं लागणार का? यावरती महिपत म्हणतो, नागराज शेठ म्हटलेत ना घरात घुसून मारायचंय, मग घरातच घुसून मारायचंय. यावर तो म्हणतो, तसं नाही, म्हणजे जर का घरात घुसून मारायचं असेल तर खूप मोठी रिस्क आहे ना, मग ही रिस्क जास्त असेल तर जरा पैसे सुद्धा जास्त मिळाले तर बरं होतील. असं म्हणत तो आता जास्त पैशाची डिमांड करतो आणि इकडे नागराज हसायला लागतो. नागराज म्हणतो, काय महिपत शेठ, तुमची माणसं तुमच्या वरताण निघाली, म्हणजे व्यवहार झाला नाही किंवा एखादं काम दिलं नाही तर पैशाच्या गोष्टी करतायत, कमाल झाली, तुमचा काही दरारा राहिलाय का नाही? असं म्हणत नागराज महिपतला चिडवतो. महिपत म्हणतो, हे बघ म्हणजे पैसे मिळतील पण काम झाल्यावरती काय असेल ना ते काम अगदी व्यवस्थित करायचं, कामामध्ये कोणतीही हयगय नको आहे, कारण ही संधी बऱ्याच दिवसांनी भेटली, पुन्हा ही संधी मिळणार नाही. सगळेजण इकडे आता दहीहंडीचं एन्जॉय करत असतील, त्याच वेळेला हिचा कार्यक्रम करायचा, ही घरातच असेल, बास फक्त हलक्या हाताने रिकाम्या हाताने आला नाहीत ना तरच बरं होईल. असं म्हणत महिपत आता आपल्या माणसाला धमकी देतो आणि त्यानंतर तो माणूस निघून जातो. तो माणूस निघून गेल्यावरती अगदी नागराज खुश होतो आणि महिपतकडे येतो आणि काय महिपत शेठ, आज एकदम हलकं हलकं वाटतंय, म्हणजे काय सांगू तुम्हाला, इतकं हलकं याच्या आधी किती दिवसात वाटलंच नव्हतं. यावरती महिपत म्हणतो, कसं आहे ना, आता न हे सगळं झाल्यावरती तुमच्या वहिनीच्या तिरडीवरती रडण्याची तयारी ठेवायची आहे, कळतंय का तुम्हाला? त्याच वेळेला या सगळ्यामध्ये तुम्हाला अजून हलकं वाटेल, हलकं फुलकं वाटायचं असेल तर तिकडे रडण्याची प्रॅक्टिस करा आणि त्या रडण्यामुळे तुम्हाला नक्कीच हलकं फुलकं वाटेल. असं म्हणत महिपती 100% शुअर असतो की त्याच्या माणसाने हे सगळं करून आता मात्र आता काम करून घेणारच, पण त्याला माहित नसतं की नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळं आहे.
तोपर्यंत इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये छानपैकी पूजन संपन्न झालेलं असतं. सगळेजण पाया पडतात आणि त्यानंतर प्रसाद वाटण्याची वेळ येते. सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही प्रसाद बनवलात का? प्रतिमा मानेनेच होकार देते. मग त्या प्रसादाचा नैवेद्य दाखवला जातो आणि आता सगळेजण मनोभावे प्रार्थना करत असतात. गुरुजी सांगतात, इथे तुमची पूजा संपन्न झालेली आहे, सगळ्यांना प्रसाद वाटून घ्या. मग सायली प्रतिमाकडे तो प्रसाद देते आणि प्रतिमा आत्या हा प्रसाद मनोभावे तुम्हीच बनवलात ना, तर एक काम करा, तुम्हीच हा प्रसाद सगळ्यांना वाटा. प्रतिमा नकार देते तर सायली सांगते, प्रसाद वाटण्यासारखं दुसरं पुण्य नाही, तुम्ही तर स्वतः बनवलाय, त्यामुळे हा प्रसाद तुम्हीच वाटायला पाहिजे. असं म्हणत सायली प्रतिमाला आग्रह करते आणि आग्रह करून करून तो प्रसाद वाटण्यासाठी सांगते. अखेर सायलीच्या म्हणण्याला मान देत प्रतिमा उठते. प्रतिमा उठते आणि त्यानंतर ती आता तो प्रसाद सगळ्यांना वाटायला लागते. सगळीकडे थोडा थोडा प्रसाद देत असताना प्रिया तिच्याकडे पाहते आणि वाट वाट जो काही प्रसाद वाटायचा तो वाटून घे, पण आता आता तुझा कार्यक्रम होणार आहे आणि आज प्रसाद वाटणारी प्रतिमा उद्या आपल्याला तिरडीवरती भेटणार आहे, मग तिथे बसला आम्ही सगळे रडत बसूच की, असं म्हणत कपटे प्रिया कारस्थानं करण्याचं काही थांबवतच नसते आणि प्रतिमाला मारण्यासाठी प्रियाचा सगळ्यात मोठा हात असतो. सगळेजण प्रतिमाच्या हातून प्रसाद घेतात, ती चव, तेच सगळं टेक्स्चर, हे सगळं बघून अजून सगळ्यांना आश्चर्य वाटतं की वर्षानुवर्ष प्रतिमा प्रसाद बनवायची, आज पण तिच्या प्रसादाची टेस्ट काही बदलली नाही. सगळेजण खूप खुश होतात, आनंदाने प्रसाद वगैरे खातात आणि प्रतिमा सुद्धा सगळ्यांच्या मध्ये घरातल्यासारखी सहभागी झालेली असते. कृष्ण जन्माष्टमीचा सगळा प्रोग्राम छान पार पडतो आणि आता दुसऱ्या दिवशी दहीहंडी असते. दहीहंडीला प्रतिमाच्या जीवाला धोका असतो आणि त्याचमुळे आता मात्र एक खूप मोठा चमत्कार घडणार असतो. या सगळ्यामध्ये सायली आता खूप मोठा रोल करणार असते आणि त्याच वेळेला ज्या वेळेला प्रिया आता सायलीच्या रूममध्ये जायला निघते, सायली तिला म्हणते, खबरदार प्रिया, तू माझ्या रूममध्ये गेलीस तर याद राख. प्रियाला मात्र सायलीच्या रूममध्ये जायचंच असतं, तिचा प्लॅन तिला वर्कआउटच करायचा असतो. पण तोपर्यंत सायली तिला म्हणते, प्रिया माझ्या रूममध्ये जायची काही गरज नाहीये. यावर ती प्रिया सांगते, अर्जुनने मला आपल्या रूममध्ये येण्याची परवानगी दिलेली आहे, त्यामुळे तू कोण ग, तुझं मी काही ऐकत नाही, मला रूममध्ये जायचंय, मी जाणार म्हणजे जाणारच, असं म्हणत प्रिया आता सायलीला एका बाजूला करते आणि अर्जुनच्या म्हणजे सायली अर्जुनच्या रूममध्ये जायला निघते. सायली तिला अडवत असते, प्रिया काही थांबत नाही आणि या सगळ्या झटापटीमध्ये नालायक प्रिया सायलीला धक्का देते. धक्का दिल्यावर ती सायली पडते का किंवा तिला वाचवायला पाहिजे किंवा आपण तिला पडण्यापासून थांबवू शकतो हा कोणताही विचार न करता ती रूममध्ये निघून जाते. पण तोपर्यंत अर्जुन बाहेर येतो आणि त्याला आवाज आल्यामुळे तो धावत पळत खाली येतो आणि मिसेस सायली, मिसेस सायली असं ओरडायला लागतो. त्याचा आवाज ऐकून सगळेजण येतात. सायली तोपर्यंत पायऱ्यांवरून खाली कोसळलेली असते. आता धावत पळत सगळेजण तिकडे येतात. मिसेस सायली उठा उठा असं म्हणत अर्जुन तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. सायलीची शुद्ध हरपलेली असते. आता सायलीची शुद्ध हरपल्यामुळे मालिकेमध्ये काय ट्विस्ट येणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.